तेल्हाऱ्यात महालक्ष्मी पूजनाला उत्साहाची उधळण, घराघरात देवीची स्थापना, गावोगावी आकर्षक सजावट. तेल्हारा शहरासह संपूर्ण तालुका यावर्षी महालक्ष्मी पूजनाच्या निमित्ताने भक्तिभाव, उत्साह आणि सांस्कृतिक रंगांनी उजळून निघाला आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा यंदाही मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. घराघरात देवीची स्थापना होऊन दिवसभरात नानाविध पूजा, आरत्या आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. शहरात आणि ग्रामीण भागात विविध आकर्षक देखावे व सीनसिनेरी उभारण्यात आल्या होत्या. यामध्ये दीपकराव पोहणे, वासुदेवराव गोदे, संतोष मोरे, बाळासाहेब ठोंबरे, राजूभाऊ वाडके, जीवनराव कौसकर, राजेश पांडव, बालूबाप्पू देशमुख, लक्ष्मणराव टिकार, प्रकाश सिंह सोळंके, दीपक कदम, टेलर प्रल्हादराव गावत्रे आदींनी विशेष परिश्रम घेतले. या सर्वांनी सजवलेल्या देखाव्यांमुळे परिसरात आकर्षण निर्माण झाले आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट देऊन दर्शन घेतले. तालुक्यातील तळेगाव बाजार येथेही महालक्ष्मी पूजनाचा उत्सव उत्साहात पार पडला. तळेगाव येथे रवींद्रभाऊ मगर यांच्या घरी देवीची स्थापना करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक दृश्ये, सुंदर सजावट व पारंपरिक शृंगाराने वातावरण भारावून गेले. संपूर्ण गावाने एकत्र येऊन या उत्सवाचा आनंद लुटला. संध्याकाळी आरतीच्या वेळी दीपमाळा, फुलांची सजावट आणि पारंपरिक वाद्याच्या गजर यामुळे वातावरण अधिकच मंगलमय झाले. महाप्रसाद सर्वत्र वाटण्यात आला, ज्यामध्ये स्त्री, पुरुष, लहान मुले व वयोवृद्धांनी उत्साहाने सहभाग घेतला. गावोगावी महिलांनी पारंपरिक परिधान करून देवीची आराधना केली, तर तरुणाईने सजावटीसाठी विशेष मेहनत घेतली. तेल्हारा तालुक्यातील महालक्ष्मी पूजन म्हणजे केवळ धार्मिक विधी नव्हे, तर एक सांस्कृतिक मेळावा ठरतो. आपलेपण, एकोपा आणि भक्तिभाव यांचा संगम या उत्सवाच्या माध्यमातून दिसून येतो. प्रत्येक घरात आनंदाचे वातावरण नांदते आणि सामूहिक प्रार्थनेतून समृद्धी व कल्याणाच्या शुभेच्छा व्यक्त होतात. यंदाही तेल्हारा शहर व तालुक्यातील नागरिकांनी या परंपरेला जपत नवीन कल्पकतेने देखावे साकारले. काही ठिकाणी सामाजिक संदेश देणारे देखावेही उभारण्यात आले, ज्यामुळे धार्मिकतेसोबतच सामाजिक जाणीवही जागृत झाली. संपूर्ण तालुक्यातील हा उत्सव नागरिकांसाठी एक अनोखा अ- अनुभव ठरला असून देवीच्या कृपेने आगामी वर्ष सुख, शांती आणि समृद्धीने परिपूर्ण हो अशी सामूहिक प्रार्थना यावेळी व्यक्त करण्यात आली. DCN NEWS करिता संपादक सागर खराटेसह सहसंपादक संदीप सोळंके, वृत्त निवेदिका पूजा खापरकर.
बारिशों की छम छम में तेरे दर पे आए हैं.
बारिशों की छम छम में तेरे दर पे आए हैं, बारिशों की छम छम में तेरे दर पे आए हैं। मेहरा वाली मेहरा कर दे, झोलियां सबकी भर दे। मेहरा वाली मेहरा कर दे, झोलियां सबकी भर दे। ओ
बिजली कड़क रही है, थम थम के आए हैं। बिजली कड़क रही है, थम थम के आए हैं। मेरा वाले मेरा कर दे, चोलियां सबकी भर दे। मेरा वाले मेरा कर दे, चोलियां सबकी भर दे। ओ।
कोई बूढ़ी माँ के संग आया, कोई तन्हा हुआ तैयार।
कोई आया भक्तों की टोली में, कोई पूरा परिवार।
हो हो कोई बूढ़ी माँ के संग आया, कोई तन्हा हुआ तैयार।
आमचे मामा म्हणजे कृष्णरावजी पोहणे पोहणे गुरुजी यांच्या घरच्या आमच्या आजोळच्या ज्या महालक्ष्मी आहेत त्या महालक्ष्म्याच्या दर्शनाला आम्ही दरवर्षी येतो. सगळेच नातेवाईक येतात आणि एकत्रितपणे अतिशय आनंदाने भावुकतेने असा हा सोहळा साजरा होतो. गौराईचं आगमन, गौराईचं आवाहन, गौराईचं नंतर विसर्जन. तर मामा एकोणवीसशे पंचवीसचा त्यांचा जन्म, कृष्णराव पोहण्यांचा, त्यांच्यापासूनच हे सुरू होत. तर आता शताब्दीच यांची तर नक्कीच झालेली आहे, शतकपूर्ती झालेली आहे आणि शतकपूर्ती झालेल्या अशा ह्या गौराई आहेत. पुन्हा या महालक्ष्म्या म्हणजे बंगईवरच्या की ज्या आपल्याला सहसा दिसत नाही इतरत्र.
कारण ते बंगई हालते वगैरे आणि त्या मूर्त्यांचं पहिल्यांदा जे आपण त्यांचं मुखवटे म्हणतो ते ठेवताना पहिल्यांदा अडचणी जात होत्या. आता सगळं व्यवस्था आहे, त्यामुळे मोठं सोपं झालं काम. पण सुरुवातीपासून बंगईवर बसणाऱ्या अशा ह्या महालक्ष्म्या म्हणजे आगळ्या वेगळ्या आहेत. अतिशय आनंदाने सगळे नातेवाईक, कोणी पुण्यात असो की मुंबईत असो, पण ते या दिवशी येतातच येतात. आणि इथले गणपती अगदी लोकमान्य गणेश उत्सव असेल ते या काळात सुरूच असतात, त्यामुळे त्यांचंही दर्शन आपोआप होते. आणि सगळेच जण म्हणजे खेड्यातून आणि शहरातूनही सगळे नातेवाईक एकत्रित येतात आणि अतिशय भाविकतेने हा सोहळा महालक्ष्म्यांचा तो साजरा करतात.
नमस्कार, मी धनश्री टिकार. माझ्या इथे काल गौराई माताचं आगमन झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आमची ही परंपरा आहे. परंपराच नव्हे तर त्याला एक श्रद्धेच्या स्वरूप म्हणजे चाळीस वर्षाची परंपरा लाभलेली आहे. यामध्ये नुसतं ही परंपरा माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनीच नव्हे तर बाकीच्या इतरांनी त्यात सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याचा असा अनुभव आहे की गेल्या चाळीस वर्षात या देवीची सेवा करताना आम्हाला जो उत्साह आनंद निर्माण होतो हा गेल्या पूर्वीच्या एका महिन्यापासून असतो आणि दरवर्षी हा उत्साह कमी न होता वयानुसार वय जरी वाढलं परंतु आमचे जे अनुभव आहेत हे गाढे होत गेले आणि आम्हाला त्या अनुभवातून श्रद्धा मिळाली आणि श्रद्धेतून आम्हाला जो काही अनुभव आलेला आहे तो कायम आहे. आजही या देवीचा उत्सव म्हटला की आम्हाला एक प्रकारचा आनंद होतो. आनंद होतो म्हणजे आनंदात एक प्रकारची भर पडते. एका महिन्यापासून आम्हाला ही तयारी करावी लागते आणि तो तयारीचाही एक आनंद वेगळा असतो. माझे आई वडील आज जवळपास साठ ते सत्तर आणि पंच्याहत्तर या वयातले आहेत, परंतु आजही त्यांचा उत्साह कायम आहे आणि त्यांचा हा उत्साह कायम तर आहेच आणि त्यांच्या उत्साहातून प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा या देवीचं छान स्वागत करतो आणि तिने आम्हाला भरभरून आशीर्वाद सुद्धा दिलेले आहे. आज जी देवी आमची गौराई माता राशीवर असायची म्हणजे जो छोटेखानी कार्यक्रम होता त्याचं रूपांतर आज चारशे ते पाचशे लोकांच्या जेवणात झालेलं आहे. म्हणजे तिने आम्हाला समृद्धीचं तर अर्थात दान दिलेलंच आहे आणि तिचा आशीर्वाद सदैव असा आमच्या पाठीशी राहो हीच मातेच्या चरणी प्रार्थना करते. आणि त्यातून माझ्यासह पूर्ण कुटुंबाला, माझ्या ज्या परिवारातील सदस्य आहेत त्यांना ती माता सुखी ठेवो हीच तिच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.